ड्रॉइंग काढत आहे. माझ्या पुस्तकामध्ये एक मांजर झोपेला आहे. माझ्या पुस्तकामध्ये एक मुलगा ड्रॉइंग चिटकत आहे.
कारभारी जाधव, वर्ग सहावी. माझ्या पुस्तकाचे नाव ग्रेस आहे. माझ्या पुस्तकाचे लेखन सायंतन दत्ता आहे. माझ्या पुस्तकाचे चित्रांकन प्रिया आहे. माझ्या पुस्तकाचे मराठी अनुवाद रुपाली भावे आहे. माझ्या पुस्तकात एक ग्रेस नावाची मुलगी आहे. तिला डॉक्टर बनायची खूप आवड होती. तिचा जन्म 1989 साली तामिळनाडूमधल्या थुथुकुडी शहराजवळच्या पुदुर पांडिया या गावात झाला.
माझे नाव आराध्या सागर मोहिते. मी वर्ग सहावीमध्ये शिकते. माझ्या पुस्तकाचे नाव एकाचे दोन आहे. माझ्या पुस्तकामध्ये माया नावाची एक मुलगी आहे. माझ्या पुस्तकात माया नावाच्या मुलीच्या गावामध्ये मेला लागतो. तिला मेल्यामध्ये जायला खूप आवडते. तिची मम्मी तिला बोलते की मेल्यामध्ये जा आणि खायला काहीतरी घेऊन ये. ती मेल्यामध्ये जाते, खायला घेऊन येते. तिची मम्मी आणि ती दुसऱ्या वेळेस परत जाते तर ती तिथे खूप मजा करते.
त्याचे नाव दम ए दम ए बिर्याणी. माझे पुस्तकात भाले होते. माझे पुस्तकात फळे होते. टमॅटो, कांदा, मिरची, गाजर. माझे पुस्तकात दोन मुले होते. माझे पुस्तकात दोन
पुस्तकं कशाला देतो त्यांना?
माझे पुस्तकात फुगे उडत आहेत. माझे पुस्तकात जेवण करत आहे. माझे पुस्तकात आंबे आहेत.
रिसर्च नका करू.
माझे नाव कविता शैलेश सुरेखात, वर्ग सहावा. माझे पुस्तकात एक मुलगी आहे, झाडे आहे, गवत आहे, कुत्रे आहे.
नमस्कार, माझे नाव हर्षदा योगेश पंडित. मी सहावीत शिकते. माझ्या पुस्तकात झाड आहे. माझ्या पुस्तकात माकड आहे. माझ्या पुस्तकात मांजर आहे. माझ्या पुस्तकात गाडी.
माझे नाव कृष्णा सुरेश पवार. इयत्ता सहावी शिकतो. माझ्या पुस्तकाचे नाव टेलिफोन प्रवास. माझ्या पुस्तकात एक मुलगी फोन लावत आहे. माझ्या पुस्तकात गाडी आहे. माझ्या पुस्तकात सिग्नल आहे. माझ्या पुस्तकात झाड आहे. माझ्या पुस्तकात घर आहे. माझ्या पुस्तकात धरण आहे. माझ्या पुस्तकाचे नाव पटकन उभी अंडी. माझ्या पुस्तकाचे लेखक अपर्णा प्रिय. माझे पुस्तकाचे चित्रकार स्वाती अगरवाल. माझे पुस्तकाचे मराठी अनुवाद आतिश कुलकर्णी. माझ्या पुस्तकात अंडी मोजताना रघु सारखा चुका करायचा. काव्याने अंडी मोजायची पद्धत शोधून काढली. पुस्तकाचे नाव टेलिफोनचा प्रवास गोधडी कथा. माझ्या पुस्तकामध्ये एक रांगोळी होते. माझ्या पुस्तकामध्ये एक सॅटेलाइट होती. माझ्या पुस्तकामध्ये धरण होते. नमस्कार, माझे नाव आर्यन राणा. चांदणी पूर्वक गोल. माझ्या ह्याच्यात एक मुलगी होती. माझ्या ह्याच्यात एक मुलगा होता. एक माणूस जोरात होता. एक आई आणि एक मुलगी होती. त्या दोघी खेळत होते.